नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून अजित पवार संतापले. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणामुळे अजित पवार यांच्या गटावर मोठे संकट कोसळले. याच पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला का, या प्रश्नावर अजित पवार यांनी पत्रकारावरच चिडचिड करत तुम्हाला काही माहिती नाही, विधान भवनात बोलले असं उत्तर दिले. धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्याची मागणी वाढत असताना सरकार आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीकेची झोड उठली आहे. 2 महिने उलटूनही सगळ्या आरोपींना आणखीनही अटक का होत नाही, असे अनेक सवाल विरोधक आणि संतोष देशमुख यांचे समर्थक करत आहे. दरम्यान अजित पवार गट या प्रकरणात अडचणीत आला असून धनंजय मुंडे यांचे भवितव्य काय राहील याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. विधानभवनात अजित पवार काय भूमिका मांडणार याची उत्सुकता निर्माण झाली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना आता वेग आला असून धनंजय मुंडे यांनी अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला आहे. फडणवीस यांनी हा राजीनामा स्वीकारला असून पुढच्या कार्यवाहीसाठी तो राज्यपालांकडे पाठवला जाणार असल्याचे स्पष्ट केले. गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकारांवर नाराजी व्यक्त केली. मात्र अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्याने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. या राजीनाम्यानंतर अजित पवार गट अडचणीत आला आहे. तसेच विरोधकांनी आता सरकारवर आणखी आक्रमक भूमिका घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढील तपासात कठोर कारवाई करणार का आणि धनंजय मुंडेच्या पुढील राजकीय वाटचालीबद्दल काय घडामोडी घडतात याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेलं आहे. बांधवांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आता सरकारवर खरंच आक्रमक भूमिका घेतली पाहिजे का आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढील तपासात कठोर कारवाई करणार का, याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा. आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.